अनेक अधिवेशन आधी अटेंड केलेली आहेत मंत्री म्हणून हिंदुत्व आणि कोकण यासाठी नेमका काय अजेंडा असेल तुमचा मंत्री म्हणून पहिल्यांदा विधिमंडळामध्ये पाऊल टाकलेला आहे माझ्या पक्षाच्या नेतृत्वाने राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि माझ्या सर्व वरिष्ठ मंडळ नेत्यांनी प्रमुखांनी आमच्या सारख्या तरुण हिंदुत्वादी कार्यकर्त्यांवर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे महाराष्ट्र कोकण हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी ताकद देण्यासाठी संरक्षण करण्यासाठी मी जास्त जास्त, जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करेन माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही शंभर टक्के कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेल विरोधक आता दहा वाजता ईव्हीएम विरोधात आंदोलन करताना पाहायला मिळणार आहेत सरकार म्हणून त्यांना कशा प्रकारे उत्तर दिलं जाईल शेवटी हेच आंदोलन अगर लोकसभेच्या नंतर केलं असतं तर लोकांना त्याच्यावर विश्वास पण बसला असता वायनाडच्या कुठल्या तरी पायऱ्या शोधल्या आणि तिथे बसले आणि तिथे ईव्हीएम बद्दल बोंबलले तर लोकांनी विश्वास ठेवला असता आता लोकांनाही माहिती आहे की हे हिंदू द्वेषाचं राजकारण आहे जेव्हा वोट जिहाद झाला तेव्हा हे लोकांना काहीच वाटलं नाही काहीच दिसलं नाही तेव्हा हिरवा गुलाल ओढवायचे आता जेव्हा हिंदू समाजाने एकत्र येऊन हिंदुत्वरी विचाराचं सरकार निवडलं हिंदू म्हणून मतदार म्हणून आपली ताकद दाखवली तेव्हा हे लोकांना मिरच्या आहेत हिरव्या मिरच्या लागत आहेत आणि म्हणून जे काय करतायत ते हिंदू समाज गुलाड ओळ्यांनी निश्चित पद्धतीने पाहतोय म्हणून ह्या ईव्हीएमच्या ह्या आंदोलनाला काही अर्थ नाही काही महत्व निलेश राणे कृपया आपला अभ्यास चांगला करा आम्ही पण करतो तुम्ही पण करा सर मातोश्रीच्या बाहेर हिंदू गब्बर म्हणून तुमचे बॅनर्स लागलेले आहेत मंत्रीबाई शपथ घेतल्यानंतर या उलट तुमच्या बंधूंनी सुद्धा एक ट्विट केलेला निलेशजींनी की उद्धव ठाकरे राणे कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केला वाटतंय निलेश जी ह्याचं उत्तर देण्यासाठी सक्षम आहेत तेही एक अनुभवी कार्यकर्ते सेवक से आहेत तुम्ही त्यांच्यासाठी हा प्रश्न ठेवा ते निश्चित पद्धतीने तुम्हाला पाहिजे उत्तर ते देते संजय रावताना प्रत्युत्तर तुम्ही देत होता आता शुभेच्छा आल्यानंतर एवढी संजय आता महाराष्ट्रातून सगळूनच शुभेच्छा येत आहेत आणि ते एवढ्या म्हणजे त्यांचं एवढं मन मोठं नाही ना त्याच्या मालकाचा आहे ना त्याचा आहे की बाबा महाराष्ट्रासाठी काम करणाऱ्या लोकांसाठी मंत्रिमंडळाला त्यांनी शुभेच्छा द्याव्या एवढे मोठ्या मनाचे ते नाही आहेत आम्ही त्यांना एकोणचाळीस वर्ष ओळखतो म्हणून अशा लोकांकडून आम्हाला शुभेच्छा नकोच आहेत त्यांनी फक्त महाराष्ट्रामध्ये यापुढे नीट वागावं व्यवस्थित हो। दोन उघडावं हो, सगळ्या गोष्टीवर हो, आमचं भार बारकाईनी लक्ष आहे सरकार आमचा आहे सरकार मध्ये असताना अगर महाराष्ट्राकडे कोणी वाकड्यानं नजरेने पाहिलं तर प्रहार करण्यासाठी आम्ही तयार आहोत इंदी, इंदी, ती ती तो तो है। है, मी कव्हर करतो कव्हर करतो हिंदी नागपूरला नेहमी येत असतो पण नागपूरपूरला आज शपथ घेण्याची संधी देवेंद्रजी आणि आमच्या प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि आमच्या प्रमुखांनी दिली आए। मला नागपूरचा अनुभव आम्ही नेहमी घेत आहे आता आमच्या माध्यमातून जास्त थंडी असल्यामुळे आमच्या सगळ्यांचा रोल मोठा असतो कारण हिटरची गरज असते हिंदी मी जाण चांगे आज पहिला अधिवेशन आहे तो आप के ओ। ओ। ही वाली है क्या? <laughs> सर, का विंटर सेशन का पहला दिन है आज मैं मंत्री बन के आज विधानसभा में आया हूँ बहुत बड़ी जिम्मेदारी है महाराष्ट्र महाराष्ट्र हो हिंदू समाज हो हिंदुत्व हो इस सबकी जिम्मेदारी हम जैसे कार्यकर्ताओं के कंधों पे है आज हिन्दुत्वी विचार सोच की सरकार हमारे महाराष्ट्र में है और इसलिए हम लोग सब लोग ने जो शपथ कल ली है हमारे खंडों पे अभी बहुत बड़ी जिम्मेदारी है कि महाराष्ट्र में जो हिंदू समाज है महाराष्ट्र में का हिंदू समाज का की सुरक्षा करना उनको विश्वास देना उसके साथ ही हमारे महाराष्ट्र को एक प्रगतिशील राज्य बनाने के लिए हमा, हमारे माध्यम से जितने प्रयत्न हो सकते हैं हम वो हमारे माध्यम से करेंगे नाही फार मोठ सांगितलेल्या आहेत त्याचा अभ्यास आज सकाळी सकाळी सहा वाजल्यापासून साहेब असले तरी पण आमच्या शाळेचे प्रिन्सिपल आहेत आणि म्हणून प्रिन्सिपल मोठी यादी आलेली आहे आमदार जेव्हा झालो तेव्हाही पहिल्यांदा फार मोठी यादी आलेली की कसं नियम कायदे पर प्रथा परंपरा काय असतात आता रुल्स ऑफ बिझनेस आणि असंख्य विषयाबद्दल आज सकाळपासूनच चर्चा सुरू झालेली आहे आता टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याच्या प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल काही माझ्या कानात दिले तुम्हाला नाही निश्चित पद्धतीने <laughs> लव संदर्भात धर्मांतर विरोधी कायदा आमच्या या पाच वर्षाच्या आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेला आहे जाहीरनामा जा दिलेला आहे दिले भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा जाहीरनामामध्ये काही उल्लेख केलेला आहे तो शब्द पूर्ण केलेला आहे उदाहरण तीनशे सत्तरचा तीनशे सत्तरचा शब्द दिला राम मंदिरचा शब्द दिला जो जे वाक्य आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये दे देतो ते आम्ही पूर्ण करतो आमच्या जाहीरनाम्या मध्ये आम्ही शब्द दिलेला आहे की आम्ही राज्यामध्ये एक सक्षम आणि मजबूत असा धर्मांतर विरोधी कायदा आणणार तो निश्चित पद्धतीने योग्य पद्धतीने अभ्यास करून आम्ही आणू एवढा विश्वास या निमित्ताने देतोयुतीने बडी जीत दर्ज की हा स्वरेंगे सदन मे के झटके से उभरा नाही आहे आज जो की ईव्हीएम का झटका नाही आहे हिंदू समाज का झटका है हिंदुत्व का इंजेक्शन है जिस तरीके से लोकसभा के बाद वोट जिहाद करने के बाद जो जो वातावरण इन लोगों ने महाराष्ट्र में किया है उसका जवाब हिंदू समाज ने विधानसभा के माध्यम से दिया है इनको यह ईवीएम लगता है मगर इन्होंने कभी भी हिंदू समाज को गिना ही नहीं इनको फतवा फत्व, फतवा में इनको इतना इनका वक्त गया है इनको कभी भगवा का महत्व ही समझा नहीं इसलिए भगवा का महत्व अभी हमारे हिंदू समाज ने ही को समझाया है इसलिए जितना जल्दी ईवीएम के बाहर आएंगे हमारे देवी देवताओं के पास जाएंगे तो उनको समझेगा ये ईवीएम का दोष नहीं है हिंदू समाज ने जो इनको एक तमाचा कसके तमाचा दिया है उसके वजह से इनकी ये हालत हुई है धन्यवाद